सोडा गाड्या सोडा सोमा. सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल एक सुटला. आमदार केसरी सन 2025 भव्य आणि दिव्य मैदानातला सेमी फायनल एक पळतोय. एक मध्ये लढत चालू आहे. कोण या ठिकाणी फायनल साठी पात्र होतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय शेवटच्या क्षणाला लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर.
घ्या आणि काल द्या 7 नंबर.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी आई रेखराय माधव प्रसन्न शिवशंभ प्रसन्न अमित सेठ डोरे आयुषबाबा उमेश सेठ हरपळे फुरसुंगी ही गाडी विजयला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला आयुष उमेशदादा हरपळे फुरसुंगी, अमित सेठ ढोरे फुरसुंगी आणि रुपेश भाऊ कुटे यांचा मागील वर्षीचा आदतचं हिंद केसरी मैदान झालं. पेडगावचा 1 नंबरचा मानकरी यक्का पाला आणि डावीला पाला कर्जत मुंबईकरांचा शिवा पाला. सुंदर अशी गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र.
सोडा.
सांगितलंय का? सुटला का?
सुटला. सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला. स्वर्गीय पंढरीनाथ जगन फडके विगर पनवेल यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेला आमदार केसरी मैदान या मैदानातला सेमी 2 पळतोय. कसा जोरावरतोय, कोण कुणाला कमी नाही, कोण निकाल घेतोय. अतिशय सुंदर आणि शेवट
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रुती सुनील भोईर गोवेली कल्याण आणि ढवळकरांचा उजवीला पाला टिटवी आणि डावीला पाला हेमंत गायकवाड तिसगाव कल्याण आणि त्रिंबक शेठ गायकवाड तिसगाव कल्याण आणि उपसरपंच रणजित लोखंडे ढवळ यांचा या ठिकाणी शंकर पाला. शंकर आणि टिटवीची सुंदर अशी
सुटला. सेमी फायनल या मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र. सगळ्यांचाच कळस पडलाय. कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर अशी गाडी पात्र. दोघात लढत आणि विठ्ठलाचे निर्विवाद वर्चस्व. गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विठ्ठल बुटकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या दोन बैलांनी या बैलगाडी शर्यत क्षेत्राला या ठिकाणी आगळी आणि वेगळी दिशा दिली आणि आपल्या वेगाच्या जोरावर मालकाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेला असा डावीला पाहिला चटणी भाकरीचा पैलवान बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणकी यांचा राजा आणि उजवीला पाहिला विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा आणि अनिल कदम विहापूर यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहिला. बाब्या आणि राजाची सुंदर अशी गाडी पळवली. विठ्ठल नाना बुटकर आणि गाडी फायनलला पात्र.
या ठिकाणी वेळात लक्षात घ्या, निकाल रेषेने प्रेक्षक कॅमेऱ्याच्या लाईनमध्ये कोणी अडवू नका.
सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय, कोण फायनल साठी पात्र होतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. आमदार केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान, अतिशय सुंदर अशी लढत
लढत झाली.
भद्रावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या किशोर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी आदित्य डेव्हलपर्स कारुंडे, अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे, सोनगाव तामखाडाकरांचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि डावीला पाहिला राजमाता गार्डन खरोडी छत्रपती संभाजीनगर मनोहर पाटील चव्हाण आणि सभापती सर्जेराव पाटील चव्हाण खरोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजे पूल यांचा या ठिकाणी हिंद केसरी लखन पाहिला.
1000 रुपयाचं बक्षीस आहे. आटील ड्रायव्हरसाठी 1000 रुपये बक्षीस आणि समालोचन करताना 500 धन्यवाद.
या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये पुन्हा एकदा रणसंग्राम सुरू झाला फायनल साठी. कोण होणार फायनलला पात्र? कोण होतंय? लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला
लढत
सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होतं फायनलला पात्र? जिगरबाज त्यावर बसताना मर्दानी जोखे ड्रायव्हर बैलाच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतं? अतिशय सुंदर आणि नवा चेहरा.
गती घ्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सोडा सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल 7 सुटला आणि 7 मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय फायनल साठी पात्र? आमदार केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान विकास आबा जाधव मित्र समूह पुसेगाव आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातला सेमी फायनल 7 आणि लढाई. कोण होतोय आठवा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल? लढत पाहायला मिळते सुंदर अशा 8 गाड्या आणि 8 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते.
सुंदर अशी लढत लढत चला, अतिशय सुंदर आणि
कोणी बैलाचे मालकाचे नाव द्या, शेठचं नाव द्या.
तासातले एक नंबर सुटला फायनलचा फेरा आणि लढत चालू झाली. कोण होणार? आमदार केसरी रोख रक्कम 1 लाखाचा मानकरी का इशारा चालते. सुंदर गाडी पडते, अतिशय सुंदर गाडी चिक्यानी लखनचं निर्वाण वर्चस्व.